स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून हेंडगे हॉस्पिटलमध्ये डोळ्यांचे व दातांचे भव्य मोफत शिबिर घेण्यात आलं. शिबिरामध्ये दातांच्या सर्व समस्यांवर व डोळ्यांच्या समस्यांवर योग्य ते निदान करण्यात आलं असून रुग्णांना दातांची व डोळ्यांची काळजी कशी घ्यावी हा सल्ला यावेळी डॉक्टरांच्या वतीने देण्यात आला. असंख्य रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. डॉक्टर रामचंद्र हेंडगे हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक बांधिलकी जपत खेडोपाडी जाऊन मोफत शिबिरं घेऊन रुग्णांची सेवा करतायत. यामुळे त्यांचे कार्य आदर्शमय ठरत आहे. असंख्य रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी दाखवलेला विश्वास व सहकार्याच्या पाठबळावरच हेंडगे हॉस्पिटलचे डॉक्टर रामचंद्र हेंडगे व डॉक्टर नेहा हेंडगे हे दाम्पत्य गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक उपक्रम राबवत आहे. नांदेड शहरातील साठे चौक येथे असलेले हेंडगे हॉस्पिटलच्या माध्यमातून प्रदीर्घ अनुभवाद्वारे नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यातील दंतरुग्णांवर अचूक आणि वेदनारहित उपचार करण्यासाठी पुढेही आम्ही कटिबद्ध राहू, अशी प्रतिक्रिया डॉक्टर रामचंद्र हेंडगे यांनी दिली आहे.
नमस्कार. सर्वप्रथम स- देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी डॉक्टर रामचंद्र हेंडगे. मी अण्णाभाऊ साठे चौक येथे नेत्ररोग तज्ज्ञ म्हणून अ, माझा दवाखाना आहे, मी तिथे कार्यरत आहे. आम्ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून दरवर्षी पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारीला डोळ्याचे व दाताचे मोफत नेत्र तपासणी शिबिर ठेवतो. तसेच इतर अ, अ, ठिकाणी आणि इतर ऑकेजनला पण आम्ही आप मोफत नेत्र तपासणी ठेवतो. आज या कॅम्पमध्ये जवळपास चाळीस पेशंटची अ, तपासणी झाली. त्यापैकी काही लोकांना मोतीबिंदू अ, निघालेला आहे, तर त्यांना आपण अ, एक कन्सेशन किंवा कमी अ, दरामध्ये ऑपरेशन करून देणार आहोत. तसेच अ, यापुढेही आम्ही अ, असाच अ, कॅम्प घेण्याचा आमचा संकल्प आहे. तरी दरवर्षी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला तर आम्ही कॅम्प घेतच असतो. पन्नास सांगितले. आज जवळपास चाळीस ते अ, पन्नास रुग्णांची तपासणी झाली. हं, त्यापैकी एक तीन ते चार अ, रुग्णांना मोतीबिंदूचा आजार होता, तर त्या मोतीबिंदूच्या आजारांसाठी आपण त्यांना एक कमी दरामध्ये ऑपरेशन करणार आहोत. तसेच दोन लहान मुले पण होती, ज्यांना एक व्हिटॅमिन एची डिफिशियन्सी होती. व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे त्यांची नजर थोडी कमजोर झालेली होती. त्यांनाही आपण व्हिटॅमिन ए दिलेलं आहे आणि त्यांना पुढेही आपण मोफत तपासणी देणार आहोत लहान लेकरांना.
रुग्णांनी आपल्या डोळ्याची कशी काळजी घेतली पाहिजे?
अ, रुग्णांनी आजकालचा डिजिटल युग असल्यामुळं मोबाईल आणि लॅपटॉपचा खूप जास्त वापर होतो आहे. तर दोन तासापेक्षा जास्त जर आपला स्क्रीनचा वापर असेल, मोबाईल असो, टी व्ही असो किंवा लॅपटॉप असो, तर आपण आपल्या अ, डोळ्यांची काळजी नक्कीच घेतली पाहिजे. दर दोन तासाला गॅप घेणे, तसंच दोन तासाला एक उठून थोडंसं एक दोन मिनटं फिरून यायचं आणि अ, एक प्रोटेक्टिव्ह ग्लासेस तुम्ही वापरू शकता जर खूप जास्त वापर असेल तर.